सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवसेनेतून गेलेल्या पदाधिकाऱ्यांना होणार पश्चाताप, आमदार भास्कर जाधव यांचा घणाघात. गुहागर तालुक्यातील हेदवी हेदवतड येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मेळाव्यात आमदार भास्कर जाधव यांनी शिंदे गटात गेलेल्या पदाधिकाऱ्यांवर जोरदार टीका केली. माझ्यासोबत असलेले जे पदाधिकारी शिंदे गटात गेले त्यांना लवकरच पश्चाताप होईल, त्यांनी स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला आहे, अशा शब्दात त्यांनी समाचार घेतला. या मेळाव्यात त्यांनी विशेषतः नेत्रा ठाकूर, महेश नाटेकर व रामदास कदम यांच्यावर टीकेची झोड उठवली.
नेत्रा ठाकूर यांनी केवळ जिल्हा नियोजन समितीवर जाण्यासाठी पक्ष बदलला. त्यांच्या या निर्णयामुळे त्यांनी इतरांचेही राजकीय भवितव्य अंधारात टाकलं आहे, असा आरोप त्यांनी केला. गुहागर तालुक्याचा विकास मी केला असून मीच साक्री आगर जेटीसाठी निधी आणला. धूप प्रतिबंधक बंधारे, रस्ते व मच्छीमारांच्या समस्या सोडवल्या असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मी खोतकी व लेखणीच्या दहशतवादाचा अंत केला म्हणूनच मला संपवण्याचा प्रयत्न होतोय, पण मला संपवणं कुणाच्या बापाचं काम नाही, असा इशाराही त्यांनी दिला. MIDCचा मुद्दा उपस्थित करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना खुळचट म्हणत त्यांनी टोला लगावला. तसेच रामदास कदम यांच्यावरही त्यांनी पलटवार करत ते माझ्यावर पाया पडलो म्हणतात, पण स्वतः 2 वेळा माझ्या पाया पडले होते, अशी टीका त्यांनी केली. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विक्रांत जाधव, विनायक मुळे, अरुणा आमरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विनायक मुळे व सूत्रसंचालन विलास गुरव यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.